जिल्ह्यात महाद्वीप परीक्षेत दुसरा आलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार कार्यक्रम साजरा. बदनापूर तालुक्यातील किन्होळा येथील श्री ताराशावली बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित सार्वजनिक वाचनालय किन्होळा च्या वतीने जालना जिल्ह्यातून महाद्वीप परीक्षेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किन्होळाचा इयत्ता पाचवीचा विद्यार्थी देवा दिलीप गडवे याचा सत्कार करण्यात आला. यावेळी वाचनालय व संस्था अध्यक्ष रामेश्वर पैठणकर सर यांनी देवा गडवे व त्याचे आईवडील आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किन्होळाचे मुख्याध्यापक श्री गिरी सर, सहशिक्षक रेड्डी सर, वाघमारे सर, सहशिक्षिका ओमकारे मॅडम, आढावे मॅडम यांना श्रेय देत या सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी बबन भुजंग, काकाजी भुजंग, सुरेश पाटील भुजंग, काशीनाथ भुजंग, विकास गडवे, दीपक भुजंग, कार्तिक भुजंग, सचिन भुजंग, कार्तिक सावंत व वाचनालयात अभ्यास करणारे विद्यार्थी उपस्थित होते. विठ्ठलराव गडवे, संघर्ष न्यूज, जालना.